नमस्कार मित्र हो, जिकडे तिकडे बघावं सोयरीकी चालू असतात, पण सोयरीकीसाठी मुलगी बघाव कोणती, मुलगा बघाव कोणता, हे प्रश्न मात्र सर्वांना पडलेले आहे. मग नवरदेव कसा पाहिजेत? आपण जर विचारलं की नवरदेव कसा पाहिजेत, तर तो समोरचा काय सांगतो, नोकरीवाला पाहिजेत, शेतीवाला पाहिजेत, आहे का नाही? याच्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेलेच आहेत, पण हा जरा वेगळा व्हिडिओ आहे. आणि घरी शेती पाहिजेत, पगार चांगला पाहिजेत असे म्हणतात. तर एका ठिकाणचा तुम्हाला एक अनुभव सांगतो. एका ठिकाणी मी फोन लावला आणि त्याला विचारलं की मुलीचं लग्न करायचं का? ते म्हटले हो. मग नवरदेव कसा पाहिजेत? ते म्हणे कसा बी तास चालतो आपल्याला, कामाधंद्यावाला चालतो, रोजमजुरीवाला चालतो, कसा चालतो. म्हणलं एक नवरदेव आहे. मग त्या साधारण नोकरीवाला चालतो का? तर ते म्हणजे साधारण नोकरीवाला चालतो चालतो म्हणले. मग मी त्याला एक कंपनीतला नवरदेव दाखवला, त्याला पस्तीस हजार रुपये प पगार आहे आणि घरी शेती वगैरे पाच सात एकरचं शेती आहे. मग ते म्हणले कोणत्या क कुठं काम करतो? मी म्हणलं कंपनीत काम करतो, पस्तीस हजार रुपये पगार आहे. मग कसं म्हणतो, हा नाही तो नको म्हणतो, तो नाही पाहिजे. म्हणलं का? म्हणजे त्याला प कंपनीत येतो, कंपनीतला नाही पाहिजेत, गव्हर्मेंट सर्व्हिसवाला पाहिजे. पहिल्यांदा काय बोलला होता तो, कसाही नवरदेव चालतो, कोणताही कामधंदा करत चालतो. मग म्हणलं बरं. मग मग खाजगी सर्व्हिसवाला नाही पाहिजे म्हणते. म्हणलं खाजगीवाला का नाही पाहिजेत? म्हणजे लोकं लग्न व्हायपर्यंत, मुलाचं लग्न होईपर्यंत कंपनीत ठेवतात आणि मग कंप लग्न झालं की मग घराकडे येतात आणि मग काय मग पुन्हा रोज मजुरी करतात म्हणले, पोरीला आमच्या काम करायला लावतात, त्यासाठी तो नाही पाहिजे. मग मी काय केलं, एका घंट्यानं फोन लावला त्याला. मग एका घंट्यानं त्या माणसाला फोन लावला, त्याला म्हणलं भाऊ नोकरीवाला आहे मुलगा. तो म्हणे मग मग मी म्हणलं नोकरीवाला आहे तर पण म्हणलं त्याला दीड लाखाच्या पुढं पगार आहे, चालतो का? ते म्हणे चालतो. वा वा वा, नोकरी दीड लाखाच्या पुढं पगार म्हणल्यावर चालतो. गव्हर्मेंट जॉब आहे का? म्हणलं मग गव्हर्मेंट जॉब आहे, इंजिनियर आहे म्हणलं, आणि त्याचे चार बंगले आहेत. किती बंगले आहेत त्याचे? चार बंगले आहेत म्हणलं, आणि बाहेर देशात काम करतो तो, इंजिनियर असून बाहेर देशात काम करतो, असा मुलगा चालेल का? ते म्हणे वा वा चालतो म्हणे. मी म्हणलं मग समजा <clears throat> त्या मुलाचं तोंड जास्त वाचल, वाचू द्या ना म्हणे, किती वाचणार नाही म्हणे, मागून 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 काय जे मागायचे मागल म्हणे. म्हणलं बरं. मग मी फोन लावला झालं आणि त्याला मग म्हणलं तो मुलगा त्याचं तोंड लय मोठे, मग तुमच्याकडून झेपतो का? ते म्हणे दोन एकर वावर विकतो म्हणे मी. म्हणलं दोन एकर वावर विकता? म्हणे हो. म्हणलं मग दोन एकर वावर तुमच्याजवळ आहे का? म्हणे माझ्याजवळ वावर नाही म्हणे. मग मग कोणाचं वावर विकता? मग म्हणे मुली आमच्या बहिणीचं वावर विकतो म्हणे, आमच्या बहिणीचं वावर विकतो. म्हणलं मुलगी कोणाची आहे? ती म्हणे आमच्या बहिणीची आहे. म्हणलं तुमच्याजवळ मुलगी नाही का? <laughs> म्हणे माझ्याजवळ मुलगी नाही म्हणे, आमच्या बहिणीची मुलगी आहे म्हणे. म्हटलं मग वावर कोणाचं विकणार? म्हणे बहिणीचं. म्हणलं तुम्ही विचार करा, दोन एकर बहिणीचं वावर तुम्ही विकणार आणि बहिणीला भिकायला लावणार. म्हणलं बहिणीला भीक मागायला लावणार, बहीण तर पहिली वावर पाहून दिली ना, हां, आणि आता बहिणीचं वावर विकायचं. आणि म्हणलं ते दोन एकरात तुमच्या लग्न होणार नाही ना, पोराचं तोंड मोज आहे मोठं आहे, होणार नाही. नाही म्हणे बाप्पा मग नाही लय झालं म्हणे, मग असा नवरदेव पाहिजेत नाही. समाजाप्रमाणे चालाव. मी म्हणलं समाजाप्रमाणे चालायचं, समाजात काही जास्त होणार नाही, कमी पैशात आहे, जमून घ्या बाबा, मुलगा अतिशय चांगला आहे, निर्व्यसनी सगळं व्यवस्थित आहे. ते म्हणे नाही म्हणले एवढा मुलगा नाही आपल्याला झेपणार नाही बाप्पा, मग तो नाही करायचा. म्हणलं मग का हो तुम्हाला ह्यो बी नाही पाहिजेत आणि तो बी नाही पाहिजेत, मग नवरदेव तुम्हाला पाहिजेत कोणता? ते म्हणजे कमी शेतीवाला चालतो. मग मी त्याला डबल शेतीवाला नवरदेव दाखवला. ते म्हणजे इतक्या दोन आणि तीन चार एकरावालाच नाही पाहिजेत म्हणे. मी म्हणलं त्याचं दुकान आहे, मोठी मोठी दुकान आहे म्हणलं, आणि दोन चार एकर जमीन आहे आणि मस्त काम करतात, पूर्ण पाण्याखाली जमीन आहे म्हणलं. ते म्हणले तसं नाही पाहिजे. म्हणलं मग कसं पाहिजे? नोकरीवाला पाहिजे. मग आता त्याला नोकरी कोणती सांगावं, हा काय नोकरी करा? तर मला याच्यातून तुम्हाला इतकं सांगायचं आहे, मी इतकं स इतकं मी हे स सत्य घट घटना आहे, ही सत्य मी आजमावलेली घटना आहे. तर मला एक सांगा, शेती पाहिजेत, नोकरी पाहिजेत आणि मुलगी शेतात जाणार नाही. तर मला आता सर्व मुलींना हे सांगायचं आहे, इथून पुढं लग्नाला येणाऱ्या मुलींना हे सांगायचं आहे की तुम्ही शेतात काम करा, शेतात काम करा, शेतीचं काम शिका. पहिली गोष्ट, शेतीचं काम शिकल्याशिवाय पर्याय नाही. आणि येणारा नवरदेव म्हणला पाहिजे आपल्याला की पोरगी शेतीत काम करते का. आम्हाला बाकीचं काही घेणं देणं नाही, पण मुलीला शेतातलं काम येतंय का, सोयाबीन सोंगता येते का, अजून निंदणं खुरपण्याचं काम जमतंय का, शेतातलं कोणतं काम असं तिला येतंय का, असा नवरदेव म्हणला पाहिजे. आता कोण म्हणायला आलेत? आता पोरीचे बाप म्हणायला आलेत, शिकलेला पाहिजेत, जमीन पाहिजेत, अजून घरी बंगला पाहिजेत. जन्मताना कोणी बंगला बांधतच नाही ना, हां. पण आता नवरदेव म्हणले पाहिजेत मुलींच्या बापाला की मुलगी आम्हाला वावरात काम करणारी, वावरात म्हणजे शेतात काम करणारी, रानात काम करणारी, अशी काम करणारी मुलगी असेल तरच आम्हाला सांगा, नाहीतर अन्यथा सांगू नका, असे म्हणले पाहिजेत. म्हणून सर्व मुलींना विनंती आहे की तुम्ही काय खरं नाही, काही खरं नाही. जे म नवरीचे बापही म्हणतात की नोक नोकरीवाला पाहिजे, शेतीवाला पाहिजे. ठीक आहे, नोकरीवाला केला, शेतीवाला केला, तो कशासाठी पाहतात? म्हणजे उद्या तो जर मुलगा मरण पावला तर ती प्रॉपर्टी सगळी मुलीच्या नावानं करायची का? सगळी मुलीच्या नावानं करायची का? म्हणजे ती आहे ती जमीन ती विकून खायची का? म्हणजे त्या मुलीला ती जमीन विकून घर खाता आलं पाहिजेत, याच्यासाठी वावर बघायचं का? अरे जी काम कष्ट करणारी मुलगी आहे तीच घरादाराला पुढे नेणारी आहे. शिकलेली आई घरादाराला पुढं नेई, म्हणून जी शेतात काम करते, जी शेतमजुरी करते तीच मुलगी खरी. मेहनत तिला समजते, काय दोन पैसे कसे कमवायचे, मेहनतीचे पैसे कसे आणायचे, मोलमजुरी कशी करायची, दमादमान दमादमान ती येईल ना वरी. हा, तिला लेकरा बाळाचं हित लागल, नवऱ्याचं हित लागल, एकमेकात मन रमल आणि तिला पण असं वाटल की नाही मी शेतात मंजुरी गेल्याशिवाय आपलं घर धकत नाही, हे तिला बी वाटलं पाहिजे. नवऱ्या जरसं काम करायला फक्त मुलीने म्हटलं पाहिजेत निर्व्यसनी घ्या, निर्व्यसनी नवरदेव असला पाहिजेत. तर निर्व्यसनी राहा पोरो, तुमचे जर लग्न करायचे असतील तर तुम्ही निर्व्यसनी घ्या. अरे जे तंबाखू खातात ते डुकराचं काय वाळीला गू खातात का? जे तंबाखू खातात ते डुकराचं काय वाळीला गू खातात का? काय आवश्यकता आहे तुम्हाला तंबाखूची? काय कशाची आवश्यकता आहे? कशी पुड्या खायच्या, मुड्या खायच्या, थुकायचं पच पच, गव्हर्नमेंटच्या बसस्टँड हे ते सगळे जाण करायचे, घरातला कोपरा जाण करायचे, कपडे जाण करायचे, स्वतःच्या अंगावरच्या कपड्याला डाग लावायचे, कशासाठी हे सगळं? हां, काही तंबाखू खिंबाखू खाऊ नका, निर्व्यसनी राहा, अतिशय सभ्य राहा, नसलं काही तर बुद्धीनं हुशार राहा. या जगात जो शिकल तो टिकल आणि जो बुद्धिवान राहील तोच आपलं आयुष्य शेवटपर्यंत जगल, हे मात्र ध्यानात असू द्या मित्र हो. या बाबतीत तुम्हाला याच्यापेक्षा काय आज व्हिडिओ आहेत ना, कोणाचे कसे आहेत कोणाचे कसे आहेत. अहो एका ठिकाणी मी तर फोन लावला, आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो, चार पंधरा दिवस थांबा, पंधरा दिवस थांबलो, चार दिवस थांबा, पंधरा दिवसानंतर चार दिवस थांबले, आता म्हणजे आठ दिवस थांबा, आठ दिवस थांबले, नाही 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 आम्ही नक्की सांगायला आलो, आम्ही यायलो म्हणजे यायलो. अरे तुमच्या पोरीचं लग्न करायचे, आम्ही तुम्हाला म्हणत नाही करा म्हणून, पण तुमच्या पोरीचं लग्न करायचे आणि तुम्ही चाटा कशाला मारता? असे मायबाप जर चाटा मारणारे जे असतील तर पोरी हो, तुम्हाला हे सांगतो की गाजाबाजा होत असतो, गाजाबाजा होत असतो आणि गाजाबाजा झाल्यावर ते लोक लबाड ठरवतात आणि लबाड ठरले की त्यांना मुलगी सरासरी कोणी मुलगी कोणी काही करत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना सुधारूया. धन्यवाद मित्र.